You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ahmednagar जिल्ह्यात ठिकठिकाणी दहीहंडी उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे याही वर्षी वेगवेगळ्या प्रतिष्ठानतर्फे दहीहंडी उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून या कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी डान्सर, सेलिब्रिटीज, रील स्टार, संगीतकार यांना ahmednagar जिल्ह्यातील नागरिकांसाठी व दहीहंडीची शोभा वाढविण्यासाठी बोलवण्यात येणार आहे. तर कुठे कोणती सेलिब्रिटी आणि कुठे कोणते डान्सर येणार आहेत हे आपण पुढील प्रमाणे पाहूया. सर्वप्रथम नगर जिल्ह्याचे आमदार संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने दोन हजार चोवीस दहीहंडी महोत्सवतर्फे फेमस अभिनेत्री जेनेलिया देशमुख यांना बोलवण्यात आला आहे. त्यांची येण्याची वेळ सायंकाळी सात वाजता आणि ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक, माळीवाडा, ahmednagar. तर भव्य दहीहंडी महोत्सव सावेडी दोन हजार चोवीस यांच्या श्री योग प्रतिष्ठानतर्फे संस्थापक माजी महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर यांच्या वतीने सिने अभिनेत्री एली अवराम, केतकी माटेगावकर व सुप्रसिद्ध गायक अवधूत गांधी यांचे आगमन मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता झोपडी कॅन्टीन, माऊली संकुलन, सावेडी, ahmednagar येथे होणार आहे. तर दुसरीकडे दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस आयोजक संघर्ष प्रतिष्ठान वर्ष तिसरे यांच्यातर्फे अभिनेत्री ईशा मालविया आणि अनेक रील स्टार यांची उपस्थिती राहणार आहे. तर इंगळे प्रतिष्ठान भव्य दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस माजी नगराध्यक्ष कैलासवासी बाबूराव इंगळे यांचे नातू विकी शेठ इंगळे यांच्याकडून आकर्षक डान्सर स्मिता व अमृता पाटील व सिंगर अनिल पात्रे यांची उपस्थिती या दहीहंडी महोत्सवात राहणार आहे. दिनांक मंगळवार सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता, ठिकाण सर्जेपुरा, ahmednagar. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडणार असून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.